नमस्कार, मी डॉक्टर उत्तम करमाळकर. आज आपणासमोर डॉक्टर अनिल कुलकर्णी यांची प्रेरणेच्या पायवाटा या विषयावरचा विचार सांगणार आहे. मित्रांनो, प्रेरणा कोठून आणि कोणापासून मिळेल हे सांगता येत नाही. कोणाला साहित्यातून, कोणाला गाण्यातून, कोणाला भाषणामधून, तर कोणाला आचरणामधून प्रेरणा मिळते. प्रेरणेला मन नियंत्रित करतं आणि एखाद्याला संपवणे त्या व्यक्तीची प्रेरणा असू शकते. एखाद्याला वाचवणे सुद्धा काहींची प्रेरणा असू शकते. हे त्या त्या परिस्थितीमध्ये तुमचं मन कसं तुम्हाला प्रेरणा देतं यावर सर्व अवलंबून आहे. मनाची मशागत, मनावरील संस्कार हे माणसाच्या स्वभावावर परिणाम करतात. एखाद्या व्यक्तिमत्वाचा आपल्यावर प्रभाव पडतो, कळत न कळत आपल्या विचारावर, आचरणावर त्या व्यक्तीच्या प्रेरणेचा प्रभाव पडतो. पूर्वीच्या काळी संत साहित्याने अभंग, कीर्तनाने येणाऱ्या पिढीला जगण्याचं बळ दिलं, आशावाद दिला, समाधान दिलं. चित्ती असू द्यावे समाधान, ठेविले अनंते तैसेची राहावे, मरावे परी कीर्ती रूपे उरावे, यासारख्या पूर्वीच्या सुविचाराने केवळ तत्वज्ञान दिलं नाही, तर समाधानी जीवन जगण्याची प्रेरणा दिली. भरकटलेल्या समाजाला संत साहित्यानं, अध्यात्मानं प्रेरणा दिली. निसर्गातील प्रत्येक घटना आपल्याला प्रेरणा देते. आज सर्वत्र कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर मानवाच्या अस्तित्वावर घाला घालण्यासाठी होत आहे. हे निश्चितच प्रेरणादायी नाही. एखाद्याची बुद्धिमत्ता आपल्याला प्रेरणा देते. अनेक वैज्ञानिकांच्या संशोधनामुळे मानवी जीवन सुखी झालं. माणसाचं आयुर्मान वाढवण्यापर्यंत अनेक नवीन शोध लागल्यामुळे माणसांचं जीवन प्रेरणादायी झालं. आदिमानवापासून मानवापर्यंत माणसाने केलेली प्रगती प्रेरणादायी आहेच. अनेक वैज्ञानिकांनी शोध लावून मानवी जीवनात आमूलाग्र बदल केला. अंधश्रद्धेची चिरफाड करून वैज्ञानिक दृष्टिकोन समाजाला अधपतनापासून वाचवण्याची प्रेरणा अनेक वैज्ञानिकांनी दिली. समाजातल्या काही अनावश्यक रूढी परंपरा कालबाह्य झाल्यामुळे परिवर्तनाची प्रेरणा काही समाजसुधारकांनी दिल्यामुळे सामाजिक परिवर्तन झालं आहे. निसर्गाच्या अनेक घटना आपल्याला विचार करायला लावतात. प्रत्येक घटना विचार करायला लावते, जगण्याची प्रेरणा देते. बीजाच्या अंकुरण्यातून सृजन प्रक्रिया प्रेरणा देते. श्रवण अवतरण्याची सूर्यास्त झाला म्हणजे सगळे संपलं असं नव्हे. अस्ताच्या छटापासून प्रेरणादायी असतात.
माणसाचा अस्त हा अटळ असतो, पण एखाद्या व्यक्तीचा अस्त झाल्यानंतर त्याचे जाणे हे त्याच्या कुटुंबासाठी, समाजासाठी, राष्ट्राच्या हितासाठी प्रेरणा बनून जाते. अस्तामध्ये सुद्धा आशेची बीजे असतात. आता अस्ताची जाणीव करून देणारा क्षणसुद्धा उद्याच्या सूर्योदयाची प्रेरणाच असतो. सूर्यास्त संपण्याच्या क्षणापासूनच माणूस उद्याच्या सूर्योदयाची स्वप्न बघायला सुरुवात करतो. उषःकाल होईल आणि सगळं उद्यापासून आशादायक होईल या प्रेरणेनंच माणसं जगत असतात. माणसाचा स्वभाव ही सुद्धा एक छटाच असते. प्रत्येक छटा हा एक मुखवटा असतो. सूरज की किरणें रोज आती है, रोज गाती रहे लेके किरणों की मेले. आता हा सूर्योदयाचा उत्सव आहे, मेळावा आहे, जीवन समृद्ध करणारा आशावाद आहे. शेतकरी सुद्धा पाऊस पडेल मग पडलं शिवार हिरवं होईल या आशेने आकाशाकडे पाहत राहतो. संघर्ष करताना, दुःख सोसताना माणसं प्रेरणेमुळे जिवंत असतात. वो सुबह कभी तो आएगी हे नैराश्य घालविते. माणसाच्या चेहऱ्यावरच्या छटासुद्धा प्रेरणादायी असतात. मुलाला हसवलं की तोही हसतो, रडवलं की तोही रडतो. तो खुश राहील यासाठी आई जीवाचं रान करते. शिस्त लागावी, चांगले संस्कार त्याच्यावर व्हावेत यासाठी आईला कधीकधी कठोरही व्हावं लागतं. आणि हे कठोर होणं सुद्धा एक प्रकारची प्रेरणाच असते. प्रेयसीच्या चेहऱ्यावर प्रेमाची फखरण झाली की प्रियकरही भारावून जातो. प्रेमाची सुरुवात तिथे होते. प्रेमाला फक्त सौंदर्यच लागतं असं नाही, तर तारा जुळल्या की एकमेकावर जीव आपोआप जडून जातो आणि प्राजक्ताचा सडा दुसऱ्याचं अंगण सजवतो. प्रेमसुद्धा दुसऱ्याचं आयुष्य फुलवतं आणि प्रेरणेचंही अगदी त्याच प्रकारे आहे. आयुष्य फुलवणारी ही प्रेरणा.